Punjab dakh हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आता आता पावसाळा जवळ आला आहे, म्हणजे या वर्षामध्ये दोन हजार तेवीस म्हणजे मी आहे अजिंठ्या भागामध्ये एका उन्हाळी मिरची केलेली त्या शेतात उभा आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी सोयाबीन करत असताना सोयाबीनचं नियोजन कसं करायचं. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सोयाबीन करत असताना काय करायचं, सुरुवातीला अंतर निवडलं पाहिजे. तर अंतर निवडत असताना काय करायचं की आतापर्यंत आम्ही चौदा इंच पेरणी करायचो, पण चौदा इंच पेरणी केल्याच्यानंतर काय व्हायचं की सोयाबीन दाटून जायची, त्याच्यामुळे उतार कमी यायचा. त्याच्यानंतर काय झालं, आम्ही अठरा इंचापर्यंत गेलो. अठरा इंचावर सोयाबीनची पेरणी केली पाहिजे. अठरा इंचापासून तर बावीस इंचापर्यंत गेलं पाहिजे. गेल्या वर्षी आम्ही थोडं अंतर बावीसचं केल्यानंतर आणखीन उतार वाढला, पण यावर्षी अठरा बावीसपर्यंत जाणार आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगतो, सोयाबीनची पेरणी बावीस इंचावर करायची. त्याच्यानंतर काय करायचं, योग्य बियाणं निवडायचे. बियाणं योग्य कसे निवडायचे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो. आपल्या विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या अशा खूप काही चांगल्या जाती आहेत, या जाती करा. आणि तुम्ही काय करा, सोयाबीन करत असताना दोन प्रकारच्या जाती करायच्या, एक लवकर येणारी आणि एक उशिरा येणारी. जर जास्त पाऊस का झाला तर एखादी पावसात सापडेल नसता, उश नाही कमी झाला तर एक पावसात सापडेल आणि एक नाही सापडणार. म्हणून काय करायचं, अशा दोन प्रकारच्या जाती करायच्या. मग दोन प्रकारच्या जाती करायच्या तर मग नेमक्या जाती कोणत्या निवडायच्या. तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार दहापासून मी सोयाबीन करत असताना काय झालं की इतका अभ्यास केला, इतका अभ्यास केला, स्वतः शेतामध्ये प्रॅक्टिकली अभ्यास केल्याच्यानंतर या जाती मग लक्षात आल्या की खरंच म्हणजे निसर्गाचं आणि त्या जातीचं कसं कुठं गणित जुळतंय का. मग तुम्हाला एक सांगतो की परभणी विद्यापीठाने परभणी विद्यापीठाने शेतकऱ्यासाठी एक सहाशे बारा अशी जात केली की तिला खोडकिडा लागत नाही, येलो मोजॅक येत नाही आणि इतकी चांगली जात आहे की समजा एक काढायला आली आणि एक महिना पाऊस राहिला तर ती पाण्यात नुसती उभ्याला उभी राहणार पण ती फुटणार नाही, अशी ती जात मग सहाशे बारा. त्याच्यानंतर काय झालं, परभणी विद्यापीठाची एकाहत्तर नंबर म्हणून एक जात आहे, ती एक खूप चांगली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक माहीत म्हणून सांगतो की अकोला विद्यापीठाने काय केलं, शेतकऱ्यासाठी थोडं लवकर येणार वाण म्हणजे ते काय केलं की आंबा म्हणून एक केलेली आहे, ती एक शेतकऱ्यासाठी चांगली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो आणि की लवकर येणाऱ्या जातीमध्ये काय झालं की लवकर येणाऱ्या जातीमध्ये राहुरी विद्यापीठाची एक ध्रुवा म्हणून एक जात आहे, ती एक सगळ्यात चांगली आहे, म्हणून हे करायचे. त्याच्यानंतर ज्यांची काळीची जमीन आहे त्यांच्यासाठी किमिया माता चांगली आहे. तर तुम्हाला एक सांगतो, गेल्या वर्षी मी किमिया केल्याच्या नंतर मला जवळपास म्हणजे एक एकरला एकवीस क्विंटलचा असा आवरेज झालं, म्हणजे एकवीस क्विंटल आवरेज झालं. हे कसं आलं तुम्हाला एक सांगतो, सोयाबीन करत असताना जनरली लोक सोयाबीन करतात. सोयाबीन केल्याच्या नंतर तुम्ही एकदा एक बॅग खत देता, दहा किलो गंधक देता, पण त्याच्यानंतर तुम्ही खत देत नाही. पण मी काय केलं, गेल्या वर्षी पाऊस जास्त होता म्हणून स्वतः गड्यासोबत शेतात जाऊन मग सोयाबीन पेरल्याच्या नंतर एक बॅग खत दिला, दहा किलो गंधक दिलं आणि सोयाबीन एकरी बत्तीस किलो पेरली. पेरल्याच्या नंतर काय केलं की वीस दिवसाला परत कोणी खत देत नाही, पण मी काय केलं, स्वतः शेतात गड्यासोबत गेलो आणि दोन बॅग सुपर फॉस्फेट आम्ही फेकल्या. त्याच्यानंतर काय केलं, परत एकदा खत दिला. म्हणजे पुन्हा चाळीस दिवसाला काय केलं, परत एकदा खत कसा दिला की परत एकदा एक घरी बारा बत्तीस सोळा शिल्लक होता म्हणून परत एकदा फेकला, म्हणजे तीन वेळेस खत दिला. हे केल्याच्या नंतर काय झालं, तण नियंत्रण म्हणजे तण नियंत्रण तण नियंत्रण कसं करायचं की काय झालं की शेतीमध्ये म्हणजे तण नियंत्रण करायचं असेल तर तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की शेतात म्हणजे फवारणी करत असताना आपण गड्यासोबत राहून फवारणी करायची. कशामुळं त्या गड्यासोबत थांबायचं, जर चार एकर जो दिवसाला होत असेल त्या गड्याला म्हणायचं तीनच एकर फवार, पण मन लावून फवारायचं. असं केल्याच्या नंतर तण होणार नाही. त्याच्यानंतर हे करत असताना काय झालं, तण नियंत्रण कंट्रोल आलं. पण शेतकऱ्याला काय झालं की सोयाबीनवर येलो मोजाक यायला, येलो मोजाकबद्दल तर कोणीच सांगायला तयार नाही. मग सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आपण काय करत होतो पहिल्यांदा फक्त दोनच औषध मारत होतो, पण यापुढे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यापुढे तुम्हाला भविष्यामध्ये म्हणजे तीन औषध मारावं लागणार आहे. मग कोणते औषध मारावं लागणार, एक पांढऱ्या माशीचं मारावं लागणार, एक, एक पांढऱ्या माशीचं, एक आळीचं आणि एक बुरशीनाशक, असे तीन औषध मारावं लागतील. तर भविष्यामध्ये तुम्हाला तीन औषध मारावं लागेल, एक पांढऱ्या माशीचं औषध मारावं लागेल, एक आळीबद्दल मारावं लागेल आणि एक बुरशीबद्दल. म्हणजे तीन, म्हणजे एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक पांढरी माशीचं औषध मारावं लागणार आहे. कारण की काय झालं की सोयाबीन दाटल्याच्या नंतर त्या सोयाबीनवर पांढरी माशी येते. पांढरी माशी आली की त्याचं अन्न काय असतं, हरितद्रव असतं, म्हणजे ह्या झाडातलं हरितद्रव असतं. मग ते हरितद्रव ओढल्याच्या नंतर मग ते पान पिवळं पडतं. म्हणून भविष्यामध्ये तीन औषध मारावं लागते. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनो सोयाबीन करत असताना काय करायचं, फवारण्याची काळजी घ्या. आणि परत एक सांगतो की तुम्हाला एक माहीत असं सांगतो, चार पाच तासानंतर एक काय करा, थोडं बेल तास थोडं मोठं ठेवा. कारण की काय झालं, अंतर जितकं थोडं म्हणजे हवा खेळती राहिली तर तुम्हाला शेंगा देतील जास्त लागतात, म्हणून हे तुम्ही लक्षात घ्या. आणि हे करत असताना सर्वांना सांगतो जाती कोणत्या निवडायच्या, आणखीन एकदा परत सांगतो. कारण की काय झालं, एक मध्य प्रदेशमध्ये दोन हजार एक म्हणून जात आहे बघा, ती एक चांगली शेतकऱ्यासाठी. त्याच्यानंतर त्र्याण्णव झिरो पाच म्हणून आहे, त्याला म्हणजे ती एक चांगली आहे, म्हणून ही एक जात करा. त्याच्यानंतर सातशे बारा करा, ध्रुवा करा. आणि ज्याला जास्त आवरेज काढायचं असेल तर त्यांनी काळीची जमीन असेल तर त्याने फुले किम्या करा, कारण की फुले किम्याला एकवीस एकवीस क्विंटलपर्यंत आवरेज निघतं, हे स्वतः अभ्यासानुसार झालं. म्हणून त्याच्यानंतर आंबा करा, त्याच्यानंतर एकाहत्तर नंबर करा. या सगळ्या जाती म्हणजे आपण आपल्या जमिनीनुसार जाती निवडा आणि तुम्ही काय करा, उत्पन्न वाढवा. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हा झाला सोयाबीनचा हिडो. आता तुम्हाला याच्यानंतर एक मी कापसाबद्दल एक माहिती सांगणार आहे, म्हणजे अंतर कमी करून खर्च कमी करून कसं कापसाचं उत्पादन काढायचं, तर हे देखील तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये व्यक्त करणार आहे. धन्यवाद.